हुपरीचे नाव बदनाम करण्याच्या हेतूने पत्रकामध्ये सराफ व्यवसाय संदर्भात गैरसमज पसरवल्याप्रकरणी हुपरी सराफ व्यावसायिक संघ यांचे पोलीस स्टेशनला निवेदन. दैनिक पुढारीमध्ये काल हुपरी परिसरामध्ये बनावट दागिने तयार करण्याचा कारखाना आहे अशा आशयाची बातमी प्रसिद्ध झाली होती व ही बातमी हुपरीचं नाव बदनाम करण्यास व हुपरीतील व्यवसायाला अडचणीत आणण्यासंदर्भामध्ये होती. अशी माहिती विना पुराव्यानिशी छापल्याबद्दल त्या वार्ताहर याच्याकडून माहिती घेऊन दोषी विरोधात विरोधात हुपरी पोलीस स्टेशन ठाणे इथं कायदेशीर कारवाई करण्यासंदर्भात हुपरी सराफ व्यापारी संघ यांनी निवेदन दिले आहे. यामध्ये हुपरीतील चांदी उद्योग व सोने व्यापारी हे महागाई, उधारी, व्यापाऱ्यातले अनियमितता, चांदी उद्योगावरील मंदीचं सावट अशा अनेक अडचणीतून मार्ग काढत हा धंदा सावरण्याचं काम करत असलेल्या हुपरीकर यांच्या बाबतीत प्रसिद्ध झालेली बातमी ही गावची बदनामी करण्यासंदर्भामध्ये सर्व सोशल मीडिया ग्रुपवरती चर्चा सुरू होती. त्यामुळे हुपरी सराफ व्यावसायिक संघ यांनी याबद्दल हुपरी पोलीस ठाणे यांना निवेदन देऊन संबंधित पत्रकारांकडून माहिती घेऊन दोषी व्यक्तीच्यावर कारवाई करण्यासंदर्भात निवेदन देण्यात आलं आहे. यावेळी अध्यक्ष शीतल पोतदार, अच्युत कांदेकर, सतीश पोतदार, संजय माने, कपिल पोतदार, दीपक रणदिवे, अजित पोतदार, संजय नायकवडे, चंद्रकांत पोतदार, अनिल मानगावे, साताप्पा गायकवाड, योगेश पोतदार, सचिन पोतदार आदी पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी शहाबुद्दीन घुडुबाई, हुपरी.